महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनात अकरा जुलैला विधानसभेत अमरावतीचे आमदार सुलभा खोडके यांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडलाय, तो म्हणजे मेळघाटातील व्याघ्र प्रकल्पाच्या संवर्धनासंदर्भात. तसेच आमदार सुलभा खोडके यांनी मेळघाटातील पाणथळे तयार करण्यासाठी, सोलर पंप तसेच बंधारे तयार करण्यासाठी, वन्य प्राण्यांना संरक्षण देण्यासाठी प्रश्न उपस्थित केलेत.
हा आमच्या अमरावती जिल्ह्यातील मेळघाटातील प्रश्न आहे आणि हा व्याघ्र प्रकल्प जवळपास एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये हा व्याघ्र प्रकल्प मंजूर झाला आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी बिबट्या असेल, वाघ असेल किंवा अन्य जीव प्राणी या ठिकाणी राहतात. आणि या याच्यामध्ये ज्यांनी म्हटलं आहे की मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलं आहे, नैसर्गिक पाणवठे वगैरे आहे, परंतु खऱ्या अर्थाने इथली परिस्थिती फार गंभीर आहे. आपल्याला माहीत आहे विदर्भातलं वातावरण मे महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर पंचेचाळीसच्या वर त्या ठिकाणी तापमान असतं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आपण प्र पाणथळे वगैरे आपण हे केलेले आहे पण ते पावसाळ्यामध्ये सुकून जातात. मंत्री महोदय, माझी विनंती आहे की व्याघ्र प्रकल्पाचा या ठिकाणी असणाऱ्या वन्यजीव प्राण्याचा प्रश्न आहे म्हणून आपण याच्याकडे लक्ष द्यावं.
तुम्ही मांडा, तुम्ही बोला बोला.
आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही कामं झालेली आहे, कारण या ठिकाणी या मेळघाटमध्ये पंचसरिता, खंडू, खापरा, गाडगा, डोलार, सिपना नदी या ठिकाणी आहे. या नदीतलं पाणी पावसाळ्यामध्ये येतं आणि या ठिकाणी ही जी जुनी कामं झाली आहेत त्याच्यामुळे पाणी साठत नाही, हे आपलं मध्य प्रदेशमध्ये तापी नदीला जाऊन मिळतं. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं या वन्य प्राण्यांचं जर आपला जीव वाचवायचा असेल, कारण या ठिकाणी डोंगर खऱ्या खऱ्या असे या ठिकाणी असं हे जंगल आहे आणि या ठिकाणी अन्य प्राणी असल्यामुळे पाण्याचा महा महत्त्वाचा मोठा प्रश्न निर्माण होतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला माझी विनंती करता यायची आहे की ही जर पंचवीस सव्वीस वर्षाच्या आधीची झालेली कामं या आपण पंचवीस पंचवीस वर्षामध्ये बघितलं, कारण एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेले कामं आहेत, त्याच्यानंतर याच्यामध्ये छोटी मोठी कामं केलं. आज आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी पावसाळ्यात उन्हाळ्यात जर गेलं तर त्या ठिकाणी माझ्याकडे एक चित्र आहे, मी आपल्याकडे पोहोचवतो की या ठिकाणी उन्हाळ्यात गेलं तर त्या ठिकाणी असणारे तळे हे पूर्ण हे कोरडे झालेले असते आणि त्या ठिकाणी वन्य प्राणी हे जम रस्त्यावर येतात आणि रस्त्यावर आल्यामुळे पाण्यासाठी भरकंटी होते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी accident होता, अनेक वाघ या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचं बिबट्यांचं मृत्यू झालेला आहे, पक्षी मरत आहे, सरपटणारे प्राणी आहेत, त्या ठिकाणी हरिण असेल, सांबार असेल, असे प्राणी आहेत. म्हणून या प्राण्यांना जर आपल्याला वाचवायचं असेल तर आणि या पाण्याची व्यवस्था करायची असेल तर मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की या संदर्भात आपण जे काही सांगितले आहे हे फार जुने झाले आहे, या संदर्भात वन विभाग आणि जलसंधारणाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण मीटिंग बोलवणार काय, किंवा या ठिकाणी आपण आमच्या अमरावतीमध्ये चिखलदरा धारणी या भागामध्ये येऊन याची पाहणी करू, नंतर याची मीटिंग करून या ठिकाणी हे पाणथळे तयार करण्यासाठी किंवा या ठिकाणी असणारे जे काही आपल्याला करायचं आहे ते त्या संदर्भात पाणथळे असेल, कृत्रिम पाणथळे असेल, सोलर पंप असेल, सिमेंट बंद सिमेंट बंधारे असेल किंवा त्या ठिकाणी असणारे अनिकेत बंधारे असेल किंवा माती बंधारे असेल, हे आपल्याला कामं करावी लागतील, तेव्हाच खऱ्या अर्थानं आमचा मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प आहे तो वाचेल. म्हणून आपण या ठिकाणी अमरावतीला येऊन मेळघाटमध्ये आपण भेट देणार का? आणि या संदर्भात जनसंधारण आपण, कारण वन विभाग आणि जनसंधारण यांची मिटिंग घेतल्याशिवाय हे प्रश्न मिटणार नाही, म्हणून या संदर्भात आपण आपल्या दालनामध्ये मिटिंग बोलवणार का?
सन्माननीय सदस्य श्रीमती सुलभाताई खोडके यांनी अमरावतीच्या मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या अनुषंगाने जे वर्णन केलं तापमानाचं, त्या मताशी मी सहमत आहे. उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये पंचेचाळीस डिग्रीपर्यंत तिथं तापमान जातं आणि निश्चितपणे जे पाणवठे आहेत त्यांची पाण्याची पातळी कमी होते. परंतु एकूणच खात्याच्या अनुषंगानं जो अहवाल त्या ठिकाणी प्राप्त झाले त्यामध्ये नैसर्गिक पाणवठे पाचशे एकसष्ट आहेत, कृत्रिम पाणवठे चारशे बत्तीस आहेत, सोलर पंप दोनशे दोन आहेत, सिमेंट बंधारे दोनशे एकोणसत्तर आहेत, दगडी बांध आठशे पंच्याण्णव, मेळघाट बंधारे बाराशे छत्तीस, अनिकेट बंधारे पंधरा, माती बंधारे सदुसष्ट, वनतले एकशे वीस. परंतु त्यांनी एक बाब सांगितली, फार पूर्वी काम केलेलं त्याच्यामध्ये माती साठलेली आहे. निश्चितपणे त्या अनुषंगानं खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगून त्याच्यात साठलेला गाल काढला जाईल, जिथे दुरुस्ती करण्याची गरज असेल ती दुरुस्ती केली जाईल. आणि निश्चितपणे मग आपली जर त्या साधारण तीन महिन्याच्या आतमध्ये याच्यात जर सुद्धा आता हा पावसाळा आहे, पावसाळ्यानंतर त्याच्यात कामं होतील आणि कामं नाही झाली तर आपल्याला अन्य त्या परिसरातील लोकप्रतिनिधींना बोलवून मंत्रालयामध्ये बैठक लावली जाईल.
आपण पाहिलंय की मेळघाटातील व्याघ्र प्रकल्प वाचवण्यासाठी आमदार सुलभा खोडके यांनी विधानसभेत किती ठामपणे आवाज उठवलाय. निसर्गाचं रक्षण आणि वन्य प्राण्यांचं संरक्षण हे आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे.